Bigg Boss मराठीच्या घरामध्ये काल आपण जान्हवी आणि घनश्याम यांचं छोटंसं भांडण बघितलं, पण तेच भांडण आज शिगेला पोहोचणार आहे. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो समोर आला आणि या प्रोमोमध्ये जान्हवी आणि घनश्याम एकमेकांवर आरोप करताना दिसत आहेत. या भांडणामध्ये दोघेही एकमेकांची अक्कल काढताना सुद्धा दिसणार आहेत. या भांडणामध्ये जान्हवी घनश्यामला बोलते की सगळ्यांना माहिती आहे की तुला अक्कल नाही आहे, त्यामुळे सगळ्या घराने तुला नॉमिनेट केलं. त्यावर घनश्याम बोलतो की मला याचा फरक पडत नाही आहे, तू जेलमध्ये राहून आली आहेस त्याच्यामुळे तुला अक्कल नाही आहे हे दिसतंय. त्यानंतर पुढे घनश्याम जान्हवीला फटकारत म्हणतो की तू अक्कल शून्य आहेस. या दोघांचंही हे भांडण शिगेला पोहोचतं. एकेकाळी घट्ट असणारा हा ग्रुप आता पूर्णपणे वेगळा होताना दिसतोय. तर तुम्हाला जान्हवी आणि घनश्याम या दोघांच्या फाईटमध्ये कोण बरोबर वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.